भाविक पदे. संतपदाची जोडी दे रे हरी. संत समागमी आत्मत्वाचा सुंदर उगवे मूड. सुफलित करुनी पूर्ण मनोरथ पुरवीत जीवाचे कोड. अमृत म्हणे रे हरी भक्तांचा शेवट करीशी गोड. असा धरी छंद जाय तुटोनिया भावबंध. छंद लागला टिटवीला तिने समुद्रही शोषिला. मौनवतीने कृतार्थ केला. गोपीचंदन. दुधाचा सागर उपमन्यूला अढळ पदावरी तो ध्रुव बसवला. मार्कंडेय यम हटविला झाला मंद झाले तीन देह भरताला. रावण रामरूप तो झाला गोपी चढल्या गोलोकाला. यशोदानंदन आळीस भ्रमराचा अध्यास. होता भ्रमरपण ते येतीस, होता भ्रमरपण येतीस तैसा सोडुनी जीवपणास. भोगी आनंद छंदे असाध्यही साध्य नर ते नारायणही होती. दीनजन हरी आपुला करीती जो सुखकंद. भाव धरारे आपुलासा देव करारे. कोणी काही म्हणो यासाठी बळकट प्रेम असावे गाठी. निंदास्तुतीवर लावूनी काठी मी तू हरारे आपुलासा देव. सकाम साधन सर्वही सांडा निष्कामे मूळ भजना भांडा. नाना कुतर्क वृत्तीसी दवडा आली जरा रे आपुलासा, आली जरा रे आपुलासा. दुर्लभ नरदेहाची प्राप्ती पुन्हा न मिळे या कल्पाती. ऐसा विवेक जाणूनी चित्ती गुरुसी वरा रे आपुलासा. केसरीनाथ गुरुची पायी सृष्टी आजी बुडाली पाही. शिवदिनी निश्चय दुसरा नाही भक्त सखा रे आपुलासा. इतुके दे मजला दे मजला मागतसे हरी तुजला. संत समागम जोडी माझे मीपण वाट मोडी. इतुके दे संत समागम अर्चा सारासार ज्ञान चर्चा. इतुके दे संत घरा प्रती येती भक्तिभावे पूजन त्यासी. इतुके दे भगवत भजनी जागो तुझिये स्वरूपी लक्ष लागो. इतुके दे हेची मागणे मागे भावे केशव चरणा लागे. इतुके दे उत्तम जन्मा येऊनी रामा गेलो मी वाया. दुष्ट पातकी शरण मी आलो सत्वर तव पाया. आधी चुकलो मुकलो मी निज वेद स्वाध्याया. कर्मे श्रौत स्मार्त न घडले सद्गती साधाया. पुराण परिसोनी सादर झालो यशही न तव गाया. स्वस्थपणे कधी नाही फावले तुझला पूजाया. अर्जविले बहु लवण भंजने वाया जावाया. क्षुधित अतिथी कधी नाही घेतला प्रेमे जेवाया. उदार कर कधी केला नाही पैसा एक द्याया. नाम फुकटचे तेही न आले स्वामी वदनाया. कपट करुनिया निपट भेदिल्या बहुत आया बाया. केली धनगृह क्षेत्र स्त्री पशु शिशुवरी बहुमाया. नित्य सजवली वसने भूषणे निंदा ही काया. सिद्ध ठेविली सदाही रसना सज्जन निंदाया. वटवट निशिदिनी केली चहूकडे मन हे रमवाया. केले स्नान व संध्या जपतप दुष्कृत्य शमवाया. क्षणही न केल्या साधू समागम भवदय निववाया. सद्य हा कामुक झालो पाहुनी परधन परजाया. नाही विद्या कला कुशलता तुझला निववाया. शुद्ध मधुर वाणीही नाही तुझला विनवाया. बुद्धिहीन नाही न कळे काही शरणागत वाया. थकली मज सर्वता दयाळा स्वहित आचराया. हरी कनवाळू करी दीनावरी करुण छाया. निगमागम गरजे ऐसा निखिला कळवावा. त्यावरी विश्वासुनिया आलो जवळ तुझ्या पाया. शुद्ध दगड हा पंत विठ्ठल स्वासी रघुराया. उत्तम जन्मा येऊनी रामा गेलो मी वाया. भज भज भव जलधी माझी मनुजा शिवाला. धरशील दृढ चरणकमळ घडीभर मन करुनी विमल. तरीच सकळ पाप शमेल. त्यज रे भवाला सोडूनिया विषयवसन. झडकारी करी षड्रिपूच दमन. पूजी मनी हे करुनी सुमन. गिरिजा धवला सावध हो करिसी काय. शंकर गुरु बापमाय चिंतुनी कवी रामपाय हृदयी निवाला. तू माझा यजमान राम तू माझा यजमान. जननी जठरी रक्षियले मज सोशुनी पंचही प्राण रामा. बाहेर निघता मातेचे स्तनी पय केले निर्माण रामा. ऐसे असता या पोटाचे का करू मी चिंता जाण रामा. मध्व मुनीश्वर स्वामी रमापती धरी माझा अभिमान रामा.